नमस्कार, मी नीलम सावंत. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संपादक Arun Andhale patil. महाराष्ट्राच्या राजकारणात एक खळबळ उडवून देणारी बातमी समोर येत आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी अजित पवार व आपला पक्ष एकत्र येण्यास काहीही हरकत नाही. कारण आम्ही दोघेही एकाच विचाराचे आहोत असे वक्तव्य आपल्या निवासस्थानी केले. आणि पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेला उधाण आले. दोन्ही पक्षाचे विलिनीकरण करण्याची जबाबदारी त्यांची मुलगी सुप्रिया सुळे व पुतण्या अजित पवार यांच्यावरच असेल असे त्यांनी सांगितले. बाकी निर्णय कामे जयंत पाटील हे करतील असेही सूतोवाच त्यांनी केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जुलै 2023 मध्ये खासदार शरद पवारांच्या भूमिकेशी फारकत घेऊन भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, कोणाचा यावरून दोन्ही नेते न्यायालयातही गेले आहेत. लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक देखील दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या विरोधात लढली होती. मात्र, आता शरद पवारांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या आहेत. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान, इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार म्हणाले, संसदेत विरोधी बाकांवर बसावं की नाही, हा निर्णय सुप्रियानं घ्यावा. सुप्रिया सुळेंचं काय? या प्रश्नावर शरद पवारांनी उत्तर दिलं आहे. पक्षात दोन प्रवाह आहेत. एकाला वाटते अजितसोबत जावे, दुसरा प्रवाह भाजपपासून दूर राहावे या मताचा आहे, असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलं. शरद पवार म्हणाले, भविष्यात एकत्र यायचं की नाही, हे राष्ट्रवादीच्या नव्या पिढीतील नेतृत्वाने ठरवावे. मी आता त्या निर्णय प्रक्रियेतून काहीसा बाजूला झालोय. आमची मंडळी विविध पक्षात विभागली असली तरी विचाराने एकत्र आहेत. आमचे दिल्लीतील खासदारही एकाच विचाराने बांधले गेलेले आहेत. होय, राज्यातील आमच्या काही आमदारांना असं वाटतं मतदारसंघातली विकासकामं करून घेण्यासाठी अजित पवारांसोबत गेलं पाहिजे. पण याबाबतचा निर्णय हा मी देणार नाही. त्यांनी तो निर्णय एकत्र बसून घ्यावा. एकत्र येण्यासंदर्भात सुप्रिया आणि अजितने बसून ठरवावं. पक्ष उभा करताना आज बाजूला गेलेले सगळे एकत्र होते, त्यांच्या सगळ्यांची विचारधारा एकच आहे. त्यामुळे भविष्यात जर हे सगळे एकत्र आले तर मला आश्चर्य वाटणार नाही. माझे सगळे खासदार एक मताचे आहेत. आमदारामध्ये अस्वस्थता असू शकते. मी निर्णय प्रक्रियेपासून खूप लांब आहे. पक्षात भाकरी फिरवण्याचा निर्णय हा जयंत पाटलांनी घ्यावा, असंही शरद पवारांनी स्पष्ट केलं. या युतीबाबत शरद पवारांच्या जवळचे व विश्वासू खासदार निलेश लंके यांच्या तोंडून ऐकूया. खरोखर अजित पवार व शरद पवार एकत्र येणार का? अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके.
शेवट पवार साहेबांनी कुठला निर्णय जरी घेतला तो निर्णय आम्हाला सर्वांना मान्य आहे.
रोहित पवार म्हणतायत की काही प्रवृत्ती दोन पवारांना एकत्र येऊ देत नाही, त्या प्रवृत्ती कोण?
नाही, आता रोहित पवारांशी माझा अशी काही चर्चा झाली नाही. कोण प्रवृत्ती काय आहे, शेवट त्यांना काही गोष्टी जाणवल्या असतील, ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहीत नाही त्या गोष्टी.
पण असं वाटत नाही का दोन पवारांनी एकत्र यावं?
कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं ना कुटुंब हे एकत्र राहिलं पाहिजे, प्रत्येकाची भावना असते. आपण कुठल्याही कुटुंबात सदस्याला असं वाटतं का कुटुंबात दोन भाग व्हावा, अबद्ध राहावा, एक कुटुंब एक संघ राहावा, ही प्रत्येकाची भावना असते.
कधी तो सण पाहायला मिळेल?
नाही, त्या गोष्टीवर मी भाष्य करू शकत नाही, मला त्या गोष्टीबद्दलची काही कल्पना पण नाही.
दादा, खरं तर तुम्ही शिरूर लोकसभा
जर एक झाल्या तुम्हाला वाटतं की स्थानिक लेवलच्या तिढे मिटतील, कारण की विरोधात लढले गेलेले आहेत, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झालेली आहे स्थानिक लेवलला तिढे मिटतील.
शेवट नेतृत्वाने एखादा कुठलाही निर्णय जरी घेतला तो नेतृत्वाचा निर्णय, आपल्या नेत्याचा निर्णय तो कार्यकर्त्यांना मान्य करावा लागतो, हे स्वाभाविक.